Afterlife Uncovering The Secret of Afterlife and Death. Paramshanti बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ड्रग्स इफेक्ट, मादक पदार्थ सेवनाचे दुष्परिणाम. व्यसनाधीनता ही केवळ विकृत वर्तनच नाही, तर एक गंभीर सामाजिक समस्या देखील आहे. तणाव, चिंता आणि निराशेपासून मुक्त होण्यासाठी एखादी व्यक्ती अनेकदा समाजविरोधी मार्गाचा अवलंब करते आणि ड्रग्सकडे वळू लागते, ज्यामुळे त्याला थोड्या काळासाठी आराम मिळतो. कोणत्याही प्रकारच्या व्यसनामुळे व्यक्तीची कार्यक्षमता तर कमी होतेच, पण ते समाज आणि राष्ट्र या दोघांसाठीही घातक असते. या विषयावर बापूजी व अनंत भैयामधील आध्यात्मिक व वैज्ञानिक संवाद आपण ऐकूया. अनंत भैया: परमशांती बापूजी. आता आपण पुढे जाऊया. ड्रगचे एक कंटेंट आहे, सायकोडिलिक एक कंटेंट असते, जे घेतल्याने मनुष्य दुसऱ्या दुनियेशी कनेक्ट होत असतो असे म्हटले जाते. हे असं कसं शक्य होऊ शकतं? काय तो अनंत ब्रह्मांडाची सफर करू शकतो का मनुष्य? देहभान मिटवण्यासाठी हे पित असतो, मग ती दारू असो किंवा ड्रग असो. काय आहे हे ड्रग्स? बापूजी, बघा, असे जे ड्रग असतात ना, ते खूप इफेक्टिव्ह ड्रग असतात. ते ड्रग जेव्हा मनुष्य घेतात, त्यानंतर थोड्या वेळाने, अर्धा तास, एक तासानंतर ते त्याला परिणामापर्यंत घेऊन जातात की त्याचे कॉन्शियस माइंडचे काम करणं बंद होतं. अनंत भैया, जागृत मन, conscious mind. बापूजी, जे आपण conscious mind म्हणतो ना? अनंत भैया, जे डे टू डे ॲक्टिव्हिटीज करतो ते मन काय? बापूजी, ते देहभानवाले मन बंद होऊन जात असते, मग घेऊन जात असते सबकॉन्शियस माइंडमध्ये, सूक्ष्म शरीरात. तर सूक्ष्म शरीर कारण शरीर उघडले जाते, त्याचे मन कारण शरीरामध्ये निघून जाते. त्याचे मन कोठे निघून गेले? सबकॉन्शियस माइंडमधून कारण शरीरामध्ये गेले. अनंत, कॉन्शियस मन बंद झाले, सबकॉन्शियस कारण म्हणजे? बापूजी, सबकॉन्शियस मनातच कारण शरीर जात असते. अनकॉन्शियस माइंडमध्ये कारण तर त्याच्या पुढे निघून जात असते. कारणमधून महाकारण, परम महाकारण, एकदम निराकारी. अनंत भैया, आपल्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की सूक्ष्म शरीर कारण शरीरात निघून गेले?
बापूजी, हो, सबकॉन्शियस माइंडमध्ये कारण शरीर असते जे आकाश तत्वांचे बनलेले असते. आकाश तत्वात प्रत्येक कोणतीही गोष्ट रेकॉर्ड होत असते. आत्म्याने प्रत्येक कोणतेही कार्य मन वाचन कर्माने केलेले असते. त्याचे अनेक जन्मांचे रेकॉर्डिंग त्यामध्ये असते. जर तो आत्मा वरून आलेला असेल मग तो सूक्ष्म जगत मधून आलेला असेल, दुसऱ्या ब्रह्मांडातून सुद्धा आलेला असेल, तो कोठूनही आलेला असेल तरी सुद्धा त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सर्व रेकॉर्डिंग असते आणि ते तेथे प्रगट होत असते. तो त्यामध्ये मग्न होऊन जात असतो. आपण असे समजा की ज्यामध्ये मग्न होऊन गेलो तर आपण तेच बघत असतो. आता त्यामध्येच मग्न होऊन त्यालाच बघत असते. त्याचे मन तेथे मन, बुद्धी आणि संस्कार तेथील उघडले जातात. कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण शरीर उघडले गेले आणि जो जिथून आलेला आहे तेथील त्याला सर्व दिसते. मग तो कोठूनही आलेला असो, पूर्णच्या पूर्ण सर्व काही त्याला दिसते. अनंत भैया, म्हणजे तो मागील जन्माचे रेकॉर्ड बघू शकतो? बापूजी, कित्येक जन्मांचे, मागच्या जन्माचे नाही, अनेक जन्मांचे रेकॉर्डिंग बघू शकतो. अनंत, तो दुसऱ्या ब्रह्मांडात सुद्धा जाऊ शकतो? बापूजी, नाही जाऊ शकत. तो बुद्धीने दुसऱ्या ब्रह्मांडातून आलेला आहे तर त्याचे रेकॉर्डिंग त्याच्या महाकारण शरीरामध्ये आहे. कारण शरीर तर या ब्रह्मांडाचे आहे. महाकारण शरीर मी सांगितलेले आहे की महाकारण शरीर दुसऱ्या ब्रह्मांडाचे आहे. मी परम महाकारण शरीरामध्ये खूप दूर वरून आलेले आहेत. ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेले आहेत. कोणी 100-200 कलेचे आत्मे आहेत आणि येथे येऊन मनुष्य बनलेले आहेत. हे हळूहळू जेव्हा खूप अनकॉन्शियस माइंडमध्ये निघून जातात तेव्हा जे राज उघडले जाते, परंतु अनकॉन्शियस माइंडवाले सबकॉन्शियस माइंडमध्ये थोडे थोडे रेकॉर्ड येत असते. जेव्हा सबकॉन्शियस माइंडवाले रेकॉर्डिंग कॉन्शियसमध्ये येत असते तर ते थोडे आठवत असते, सारे स्मृतीत राहत नाही. कारण शरीरात जेवढ्या पण रेकॉर्डिंग गोष्टी त्या कॉन्शियस माइंडमध्ये असतात, जेव्हा देह भानात असतात तेव्हा स्मरणात राहत नाही. अनंत, नाही राहत. बापूजी, राहत नाही ना. तो अशा प्रकारे अनकॉन्शियस माइंडमध्ये त्या निघून जातात, त्या साऱ्या गोष्टी प्रगट होत असतात. अनंत भैया, जसे पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये होत असते.
बापूजी, हे पास्ट लाईफ रिग्रेशन काय असते? त्यांच्याबरोबर रिग्रेशन करणाऱ्या लोकांबरोबर काय असते? त्यावर आमचा एक व्हिडिओ आहे. त्यात आत्म्याला रेंज मारून मागील जन्मात घेऊन जातात. कोणाला एक जन्म, कोणाला 2 जन्म, तर कोणाला 500 जन्म, कोणाला 2000 वर्ष मागे भूतकाळातील जन्मात येऊन घेऊन जातात. रिग्रेशन करणारे आत्मे त्या आत्म्याला रेज मारून सूक्ष्म शरीरातील त्याच्यातील रेकॉर्ड प्रगट करवून घेतात, त्याचे सबकॉन्शियस माइंड उघडून देतात. ही प्रक्रिया तर सारखीच आहे, येथे औषधाने झाले आहे. सूक्ष्म जगतमधील आत्म्यांनी रेज मारून त्याचे सबकॉन्शियस माइंड उघडे करून दिले आहे. उघडणे म्हणजे पास्ट रिग्रेशन लाईफमध्ये त्याचे सबकॉन्शियस माइंड उघडले गेले आहे. सबकॉन्शियस माइंडमध्ये ज्या गोष्टी रेकॉर्डिंग आहेत त्या फटाफट प्रकाशित होत जातात, पण कधी कधी त्या मिक्स पण होतात, कारण की तेथे कारण शरीरामध्ये खूप जन्माचे रेकॉर्डिंग साचलेले असते. तर खूप जन्म मागे भूतकाळात गेले, 1000 2000 वर्ष मागे, 5000 वर्ष मागे जाऊन सांगू शकतात. अनंत भैया, मग काय, जसे माणसाचे स्मृती जाते तशी त्यात सुद्धा माणसाची स्मृती जात असते काय? समजा मानले की ब्रह्माच्या पहिल्या परार्धात कोणी आले आहे, जसे आपण सांगितलेले आहे 1555 वर्ष ब्रह्मांडाच्या पहिल्या परार्धात, पहिल्या युगांतरात त्याची निर्मिती होऊन तो धर्तीवर आला, तर त्याचे परत पास्ट लाईफ रिग्रेशन करणार का? का तो ते विसरणार काय? बापूजी, बघा, कोणी 10 जन्मापर्यंत मागे जातात, कोणी 20 जन्मापर्यंत मागे जातात, परंतु पूर्ण स्मृतीमध्ये ते जाऊ शकत नाहीत. अनंत भैया, जसे कॉम्प्युटरमध्ये असते ना, एक डेटाच्या वरती दुसरा डेटा टाकावा लागला तर दुसरा डेटा निघून जातो. CCTV कॅमेऱ्यात काय होत असते, 10 दिवसाचे रेकॉर्डिंग राहत असते, आधीचे 10 दिवसाचे रेकॉर्डिंग निघून जाते. बापूजी, बघा, ही त्या आत्म्यांची क्षमता असते. अनंत भैया, हे सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. बापूजी, आत्म्यांची क्षमता आहे आणि आत्म्यांना सूक्ष्म जगतमधील आत्मे रेज मारून त्यांना किती जन्म मागे घेऊन जातात. त्यांचा जो डेटा कारण शरीरात पडलेला आहे त्या आत्म्यात कुठपर्यंत घेऊन जाऊन ते प्रकाशित करण्याची शक्ती आहे. कोणी 20 जन्म 50,000 साल काय मागे घेऊन जाऊ शकतात? नाही, घेऊन जाऊ शकत नाहीत. जास्तीत जास्त 2000 वर्षापर्यंत मागे घेऊन जाऊ शकतात. आजपर्यंत धर्तीवर जे मागे घेऊन गेलेले आहेत ते जास्तीत जास्त 2000 वर्षापर्यंत गेलेले आहेत. अनंत, बापूजी, मेनी मास्टर्स मेनी लाईफ हे एक पुस्तक आहे. त्यात 3000 वर्षापूर्वीच्या जुन्या गोष्टी आहेत. बापूजी, हो, तर 3000 साल मी म्हणतो की जास्तीत जास्त 2, 3000, 4000, चला 5000 साल म्हणजे कोणी महाभारत वाला आत्मा आला तर? अनंत, हो, महाभारतवाल्या आत्म्यांचे सुद्धा यूट्यूबवर व्हिडिओ ठेवलेले आहेत. बापूजी, हो, महाभारतातील काही यात मी येथे मनुष्य बघितलेले आहेत, त्यांना घेऊन जावे महाभारताच्या वेळेपर्यंत, तर तो सांगतील मी महाभारतातील योद्धा होतो, मी हे युद्ध पाहिलेले होते. तो हे सर्व सांगू शकेल ना? परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।